नमस्कार, मी अपर्णा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत थंडगार असे कैरीचे पन्हे. उन्हाळा म्हणलं की कैऱ्या आल्याच आणि कैऱ्या म्हणलं की पन्हे हे झालेच पाहिजे. तर चला तर पाहूया आज आपण कैरीच्या पन्ह्याची रेसिपी. यासाठी मी इथे तीन आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याच्यावरचा चीक मी काढून घेणार आहे. त्यासाठी असे मी ते कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला या कैऱ्यांना कुकरमध्ये एक तीन ते चार शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. आता मी शिट्ट्या कुकरमध्ये कैरी शिजवण्यासाठी ठेवून देते. पाहू शकता तुम्ही, इथे छान आपली कैरी शिजलेली आहे. त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. थोडीशी थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरची साल काढायची आणि त्याचा गर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व तुम्ही त्याचा गर काढून घेऊ शकता. येथे मी कैरीचा गर काढून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता जेवढा आपला कैरीचा गर आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. येथे मी गूळ घेतलेला आहे, चवीपुरते मीठ, वेलदोडे पूड, जिरे पूड आणि मिरे पूड मी येथे घेतलेले आहे. हे सर्व आपल्याला अर्धा चमचा घ्यायचे आहे आणि हे सर्व एकत्रित करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचे आहे. याच्यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला नाही. थोडेसे जाडसरच आपल्याला असे मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचे आहे. कैरीचे पन्हे बनवून तुम्ही एका काचेच्या बॉटलमध्ये पॅक करून आठ ते पंधरा दिवसासाठी फ्रीजमध्येही तुम्ही ठेवू शकता. आणि आपल्याकडे पाहुणे वगैरे आले उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर तुम्ही थंड पाण्यासोबत एक चमचा कैरीचे पन्हे त्यामध्ये घालून मिक्स करून तुम्ही पाहुण्यांना देऊ शकता.